Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आता वाजलेले आहेत साडेपाच आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते कसं आहे. पाव असं ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि त्याच्यानंतर असं वाटते पाऊस येईल. आणि आता मी पिणार आहे चाय आणि त्याच्यानंतरनं पूर्ण संध्याकाळचं रुटीन दाखवणार आहे. खूप बिझी रुटीन आहे. थोडंसं दळण पण करायचं आहे आणि प्लस म्हणजे आल्यानंतर ना दळण नाही आहे म्हणून थोडंसं दळण पण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे आणि त्याच्यानंतर ना सॉरी आणि उद्या जायची तयारी पण मी आजच करून ठेवणार आहे. तर चला, टाईम न वेस्ट करता तर मी कामाला लागते. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की कंटिन्यू करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, हे बघा मायरा काय करते. हाय कर मायरा. अयो, काय खातो? खाऊ खातो मम्मा दी. बस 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 बस. बघा मायराला मी दाखव म्हणलं की दे मला खाऊ, तर लगेच खाऊ दिलाय. बघा खाऊ खात बसले. आता ही लागली नादाला, तर चला आपण जाऊया किचनमध्ये. तर मी मायराचा खाऊ पॅक करत होते, कारण की तिथं गेल्यानंतर ना पहिला तिच्या खायची तयारी करायला लागेल मला. तर मी जी तिची तिला खिमटी बनवते त्या तांदळाची, ते एका डब्यामध्ये पॅक करत होती. आणि त्याच्यानंतर ना मला चाय बनवायचा होता आणि सकाळी भांडी घासली होती, ती भांडी लावायची होती, तर भरपूर काम होतं. आणि त्याच्यानंतर ना असं आबाळ आलं होतं, तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि खूप गरम होत आहे. तुमच्या इथं पाऊस आला आहे का नक्की मला कमेंट करून सांगा. आमच्या इथं रोज संध्याकाळचा पाऊस आहे. त्यानंतर न करायचा होता स्वयंपाक. मायरासाठी लावायची होती खिचडी आणि त्यांना यायला लेट होणार होता. येताना ते चिकन आणणार होते, तर मी मायराची खिच खिचडी वगैरे आणि भात आमचं लावून घेणार आहे. तर सकाळी लवकर निघायचं होतं म्हणून सगळं आजच रात्री जेवल्यानंतर मी आवरणार होते. म्हणजे पीठ मळून घे प पीठ वगैरे मळून घेतलं. त्याच्यानंतर त्यांच्या डब्याची भाजी वगैरे कापून घ्यायची होती. तर भरपूर काम होतं. आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे नीटनेटके घड्या घालून ठेवायचे होते. त्याच्यानंतर ते सुकलेले कपडे वगैरे घड्या घालायचे होते. तर भरपूर काम होतं घरामध्ये. तर जेवढं जमेल तितका मी शूट घेतलेला आहे. तर त्यानंतर मग गावावरून आल्यानंतर ना आम्हाला पीठ नाही आहे म्हणून आम्हाला दळण पण करायचं होतं. तर सगळ्या बाजूनी भरपूर कामं होती. तर पप्पांनी आणि मीनी पटापट पटापट असं दळण करूया म्हटलं. आणि त्यानंतर मी लावला भात आणि मायराची खिचडी. तर चला मी तुम्हाला दाखवते बाहेर कसं वातावरण आहे ते. हाय कर, हाय हाय कर मायरा. अयो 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 अयो. मायराला खूप मज्जा येते पावसामध्ये, है ना टक्कू? पाऊस कुठे? पाऊस पाऊस पाऊस. या चहा प्यायला गरमागरम. ये. तर बघा मायराला किती मज्जा येते पावसामध्ये भिजायला. तर तुम्ही बघितलं असेल तर गॅलरीमध्ये पण थोडा थोडा पाऊस लागतोय. तर तिला खूप छान वाटत होतं भिजायला आणि ती का ती पहिल्यांदाच भिजली पावसामध्ये, तर ती खूप खुश होती आणि तिचा आनंद खरंच गगनात मावत नव्हता. लय भारी वाटत होतं मला तिला बघून. तर असं तुमच्या पण पोरांना एन्जॉय करू द्या. खूप असं छान फ्रेश होतात मग मुलं. मायरा बघा मला दळण करू लागतीये. तर मी सगळं चाळलेलं गहू जो बारीक पडतो तो सगळं ती सुपामध्ये टाकत होती. तर अख्ख्या घर घरामध्ये केले होते गहू. आणि त्याच्यानंतर ना पप्पांपाशी दिलं दळण. तर दळण ठेवून आले पप्पा, कारण की गुरुवारी दळण दळत नाही, शुक्रवारी आणणार दळून. तर त्याच्यानंतरनं मी लागली भाकरी करायला. कुकरच्या शिट्ट्या वगैरे झाल्या होत्या आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आपण भाकरी करून घेऊया ते येऊसपर्यंत. तर तीनच भाकरी करायच्या होत्या. आणि मायरा तुम्हाला माहिती आहे की मायराची चालली होती खूप मस्ती. ती सारखं मला बोलत होती पीठ दे. तर एकदाच होळीला तिने आम्हाला गालाला कलर लावला आहे. तर रोज ती पीठ घेते आणि रोज सगळ्यांच्या गालाला लावते. तर घरात कोण नव्हतं तर मला तिला पीठ द्यावं लागलं, कारण की ती खूप त्रास द्यायला लागलेली आहे. आणि गरमीमुळे तर अख्ख्या तिच्या अंगाला घामोळ्या आलेल्या आहेत, तर खूप चिडचिड करते. तर खरंच तुम्ही तुमच्या मुलांना लक्ष द्या.
दोन भाकरी करता करता पूर्ण पाणी सुटलं होतं, एवढं गरम होत होतं. आणि दिवसभर काय वाटत नाही, पण गॅस चालू झाल्यानंतर ना तो खूप गरम होतं. तर खरंच बायकांचं खूप अवघड आहे. जर त्यांनी जर स्वयंपाक नाही केला तर पुरुषांना जेवायला कसं भेटेल? <laughs> तर आई गेल्यापासून लवकर स्वयंपाक आवरावा लागतो, कारण की पाण्याचा टाईम, जेवण बनवायचा टाईम आणि मायराचा रडायचा टाईम एकच असतो. तर मी पटापट पटापट असं सगळ्या भाकरी करून घेतल्या आणि त्याच्यानंतर बघा मायरा काय करते.
डॉल उचल उचल लवकर या. उचल डॉल. बराच उशीर झाला. काय करती? आदू आदू त्याच्या खोलीत शांत झोपला. उचल.
तर ह्यांनी आणलेलं आहे चिकन, तर आता त्याला मी धुते. तर मी चिकन वगैरे धुवून घेतलेलं आहे. आता त्याला मॅरिनेशन करायचं आहे. तर हळद, मीठ, धना पावडर वगैरे सगळं लावून घेते. तर पाणी आलं होतं, तर मी थंड थंड पाण्याने आंघोळ घेत आंघोळ घेतली करून. त्यानंतरनं जरा बरं वाटलं आणि त्याच्यानंतरनं त्यांना चहा वगैरे बनवून दिला, कारण की ते लवकर आले, म्हणजे दहा नव्हते पण साडेसात वाजले होते. तर त्यांना चहा वगैरे करून दिला आणि त्याच्यानंतर मॅरिनेशन करून एका साईडला ठेवला. तर मायराला लागली होती भूक, तर बघा ती किती माझ्या मागं लागत होती. तर नाही शेवटी मी तिला घेतलं किचनवरती आणि किचनवरती घेतल्यानंतर तिच्या चालल्या होत्या गप्पा आणि तिला दिसत होतं समोर काऊ, तर त्या काऊला बघून ती डान्स करत होती. तर खूप छान वाटत होतं तिला. बघा तिचा आनंद. <laughs> कसलं नाचते बघा. त्यानंतर ना टाकली भाजी, तर सगळ्यांना भूक लागली होती.
काय ताई फटके देईल मग तुला. गरम आहे ते, हात लावू नको. किती माझ्या आधी बघितलं का वरती घेतले तर? हा लय आगाऊ झालाय तू पिल्लू. तिला किती बरं वाटतंय मम्माने घेतले म्हणून वरती, किती खुशी येते तिला.
तर कालवण शिजत होतं, तर म्हटलं चला टायमाचा जरा फायदा करून घेऊया. तर उद्या सकाळसाठी भाजी चिराय कापायची होती, तर भेंडी आणली होती, तर भेंडी मी चिरून घेतली आणि फ्रीजमध्ये ठेवली. त्यानंतर ना घेतलं जेवण.
त्यानंतर ना केल्या गरमागरम चपात्या आणि भाजी त्यांच्या डब्याची. आणि त्याच्यानंतर ना आवरलं वगैरे, मायराला आंघोळ वगैरे घातली. त्याच्यानंतर ना आम्ही स्वारगेटला गेलो. तो किती गर्दी होती बघा तुम्ही, आणि खूप ऊन लागत होतं. आम्ही काहीतरी आठ का नऊ वाजता पोचलो होतो, तर गाड्या नव्हत्या. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.